नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केट रेट सर्वाधिक जास्त आज मिळाला आहे. कुठे मिळाला आहे तर वाशिममध्ये चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर सोयाबीनचा बाजारभाव किती होणार? तर पन्नास ते साठ रुपये प्रति किलो, म्हणजेच पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा बाजारभाव होणे अपेक्षित आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज सोयाबीनचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला सांगत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला वाटलं, लाईक झाला, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. अमरावती तेवीसशे नव्वद क्विंटल आवक आहे. चार हजार शंभर ते चार हजार तीनशे पन्नास प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. एक्केचाळीसशे ते चौवेचाळीस रुपये बाजारभाव सरासरी अमरावती या शहरामध्ये सर्वाधिक बाजारभाव आहे. आवक या ठिकाणी आपल्याला चांगली पाहायला मिळते. अम अकोला चौदाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये, तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे पन्नास सर्वाधिक दर अकोला सोयाबीन मार्केटमध्ये. चिखली सोयाबीन मार्केट चांगला बाजारभाव इथे मिळत आहे. तीनशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे ते सर्वात टॉप क्वालिटीचा जो सोयाबीन आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली सोयाबीन मार्केटमध्ये आज पाहायला मिळते. त्यानंतर वाशिम सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील आज पाचशे क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोयाबीनचा वाशिम शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर वाशिमचा चाळीस ते सत्तेचाळीस रुपये आहे. त्यानंतर अहमदपूर चारशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहमदपूर या शहरामधील आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीनचा रेट हा लातूरमध्ये सुद्धा चांगला पाहायला मिळतो. नऊ हजार चारशे त्र्याहत्तर एवढी विक्रमी आवक आलेली आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर इतर शहरांचा सरासरी बाजारभाव बघूया. महाराष्ट्रामध्ये सरासरी बाजारभावाचा अंदाज जर घेतला, भोकरदन चार हजार तीनशे, जिंतूर चार चारशे, गंगाखेड चार सहाशे, अहमदपूर चार पाचशे, मुरुम चार हजार तीनशे रुपये, तसेच औरत शहाजानी चार तीनशे, चिखली चार सहाशे, अकोला चार चारशे, चार पाचशे, लातूर चार सहाशे, चार सातशे, लासलगाव निफाड चार पाचशे, लातूर चार पाचशे, चार सहाशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज सोयाबीन, तूर, हरभरा लेटेस्ट रेट आपण सांगत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल.